अंमली पदार्थांची विक्री सुरू असल्याची माहिती मिळाल्यानंतर शाहूपुरी पोलिसांनी सासने मैदानावर छापा टाकून तिघा तरुणांकडून सत्तर हजार रुपये किमतीचं साडेबावीस ग्रॅम वजनाचं एमडी ड्रग्ज जप्त केलं. या प्रकरणी रोहन कांबळे, ओंकार कांबळे आणि अभिजित पाटील या तिघांना पोलिसांनी अटक केली, तर सूत्रधार असलेले गोव्यातील इदमुंद पेरीइरा, अमन झारी आणि शाहरुख झारी यांचा पोलिसांकडून शोध सुरू आहे. Kolhapur आत अंमली पदार्थांची विक्री वाढली आहे. निवडणुकीच्या कालावधीत पोलिसांनी अवैध व्यवसाय आणि अंमली पदार्थ विक्री आणि साठा करणाऱ्यांवर लक्ष केंद्रित केलंय. अकरा नोव्हेंबर रोजी सासने ग्राउंडवर काही तरुण एमडी ड्रग्सची विक्री करत असल्याची माहिती शाहूपुरीचे निरीक्षक अजयकुमार सिंदकर यांना मिळाली. त्यांच्या पथकानं छापा टाकून रेल्वे स्टेशन समोरील अपार्टमेंटमध्ये राहणाऱ्या रोहन कांबळे, ओंकार कांबळे, अभिजित पाटील या तिघांना ताब्यात घेतलं. त्यांच्याकडून सत्तर हजार रुपये किमतीचं साडेबावीस ग्रॅम एमडी ड्रग तसंच रोख पंधराशे रुपये, तीन मोबाईल आणि दोन दुचाकी असं पावणे तीन लाखांचं साहित्य जप्त करण्यात आलं.